ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपाने 400 पारचा नारा दिला आहे. यामुळे सर्वच लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येणारा उमेदवार भाजपा व मित्र पक्षाकडून उभा करण्यात येत आहे. भाजपाने केलेल्या सर्वेमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघ धोक्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे ऐनवेळी भाजपाने स्वाभिमानीचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांना भाजपा पुरस्कृत उमेदवार म्हणून उभे करण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी हे गेल्या 2 महिन्यापासून महाविकास आघाडीच्या विशेषतः माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात होते. मात्र माजी खासदार शेट्टी यांची द्विधा मनस्थितीमुळे ते कधी अपक्ष तर कधी महाआघाडीकडून उभे राहण्याची घोषणा करत होते. शिवसेना उबाठाने मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी असे सांगितल्यानंतर राजू शेट्टी हे महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा गट पुरस्कृत म्हणून उभे राहण्यास तयार झाले होते. मात्र शिवसैनिकांनी मशाल चिन्हावर लढणारा उमेदवार पाहिजे अशी भूमिका घेतल्यामुळे शेवटी शिवसेनेने माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली. यामुळे महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील तर स्वाभिमानीकडून राजू शेट्टी तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने हे मैदानात उतरले आहेत. सत्यजित पाटील सरुडकर व राजू शेट्टी यांनी प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. जयसिंगपूर व शिरोळ येथे कार्यकर्त्यांचा मेळावाही संपन्न झाला आहे. मात्र खासदार धैर्यशील माने यांचा अद्याप प्रचाराला वेग आला नसून ते पिछाडीवर पडत असल्याने भाजपाने 400 पार करण्यासाठी ऐनवेळी माजी खासदार राजू शेट्टी यांना भाजपा पुरस्कृत म्हणून उमेदवारी देतील अशी चर्चा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.